चलो. मारुती गंगाधर घाटे, सिंगी. तर इथं आम्ही तीन वर्ष, दोन वर्षापासून आलतो. आता हे तिसरं वर्ष, तिसरं वर्ष चालू, तिसरं वर्ष आलो आम्ही.
तिसरं वर्ष चालू आहे आपलं.
आम्ही पूर्णपणे तिथंच माल आणला आता आजपर्यंत. मग आम्ही पहिल्या वर्षी जे आपलं मार्केट कसं झालं त्या वर्षी आम्ही जे इथं घरून स्पेशल बघायसाठी आलो, मार्केट कसं आहे काय आहे. तर आम्ही बघून गेलो. त्यानंतर मला आम्हाला चांगलं वाटलं. तर आम्ही तीन वर्षापासून इथं आम्हाला अनुभव पण चांगला आला आहे आणि आम्ही रेटिंग झाले.
जागेवर द्यायचा कधी विचार करत नाही का तुम्ही? तीन वर्षापासून आता तुम्ही
नाही, म्हणजे म्हणजे तीन वर्ष आमच्या घरी व्यापारी पण आले, पण मग आम्ही डायरेक्ट त्यांना नाही म्हणतो, कारण की आम्हाला इथं एकदम असं परफेक्ट सगळं काम वाटलं. तुमचं टोकन पद्धत, खाली करणं, ग्रेडिंग करणं, इथं वाटलं. हा, इथं वजन मालाला पण आम्हाला समजा अशी कशाची पण शंका नाही का बुवा इथं आपण थांबायलाच पाहिजे का कमी आहे का जादा आहे, असं काही वाटलं. त्याच्यामुळे आम्ही ते तर आता या हा या वर्षी काय आलं, आपलं वातावरण कंडिशन बरोबर नसल्यामुळं माल कमी निघाला.
आता ही आजची तिसरी खेप आहे तुमची त्या वर्षीची,
ही आमची तिसरी खेप आहे. हा
पण मग तिसरी खेप असताना मला वाटतं आज पहिली मुलाखत आहे,
हा आपली ते पहिली मुलाखत.
पहिली मुलाखत आज तिसरी खेप आहे आणि माझी आज पहिलीच मुलाखत आहे.
हा हा
आणि आता मला यांचा म्हणजे संपत पण आलेला आहे थोडक्यात, कारण पंधरा दिवसानंतर ते आज आलेले आहेत. आणि आज येत असताना की मार्केटमध्ये आल्यानंतर त्यांना गेल्या तीन वर्षापासून ज्यावेळेस तिथे येतात त्यांच्यासोबत त्यांच्या गावाले जे आहेत तेही आज या ठिकाणी मला वाटते तीन वर्ष सोबत सोबत.
नाही, आम्ही सोबतच. हा, सोबतच, कारण की आमचे प्लॉट पण शेजारी शेजारी आहे, आम्ही त्यांच्या सोबतच राहतो.
तुम्ही किती वर्षापासून येता? तुम्ही सेमच तीन वर्षापासून.
नाही, सो- सोबतच आहे.
तीन वर्ष
आम्ही पहिले एकदा ना स्पेशल मार्केट बघण्यासाठी, मार्केट बघून आम्ही इथले लिलाव पाहिले, तुमची पद्धत पाहिली, सगळं काही व्यवस्थित.
हा
एक माल बी काढून होत नाही. आम्हाला सगळं पटलं. आम्ही पहिल्या वर्षी तीन वर्ष तिसरं वर्ष आमचं आलं, आम्ही जागेवर दाखिला सुद्धा नाही, कारण आम्हाला इथं सगळं व्यवस्थित वाटलं म्हणून.
हॅलो, कारण की कारण की कसं व्हॉट्सअपद्वारे आम्हाला हा, त्या आमचा माल खाली झाला लगे मॅसेज पडतो, वजन झालं लगेच मॅसेज पडतो, भाव झाला लगे मॅसेज पडतो.
माहिती
कशाची आम्हाला असं अडचण वाटलीच नाही. त्याच्यामुळे आम्ही व्यापाऱ्याला त्या- त्याच्यामुळे आम्हाला व्यापाऱ्याला जे आहे आम्ही कधीच माल दाखवला नाही, द्यायचा विचार पण केला नाही.
कधी कधी आम्ही संघ बी येत नाही, संघ सुद्धा येत नाही.
आता तुमचा माल जर आपण बघितलं तर एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे. आपण बघू की हा जो माल आहे हा गोटी तुमची जी आहे ही बारीक गोटी एकदम तेहतीस रुपये गेलेली ही, म्हणजे जागेवरती उलट तसं चांगल्या मालाला तर जास्त व्यापारी फिरतात तसं बघायला गेलं तर.
हा हो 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 हो
आता हा जो माल आहे हा एकोणसत्तर रुपये गेलेला आहे. हा जो आहे हा एकोणसत्तर गेलेला आहे.
हा, जागेवर जागेवरती हा माल घेत नाही आम्ही.
शो माल रिजेक्ट करणार.
म्हणजे मित्रांचं बघितलंय ते ह्या माल घेत नाही, इथं जे तर धकतंय पूर्ण.
हा हम्म हम्म थोडंफार उन्नीस वीस मार्केटला थोडंसं चालून जातं.
हा हा हो हो चालेल चालेल.
आता ह्याच्यामध्ये हा जो आहे आपण बघितलं तर हा शंभर रुपये गेलेला आहे.
हो हो हा, शंभर रुपये गेले.
हा जो आहे हा शंभर रुपये गेलेला आहे. तर ही साईज आहे त्याच्यामध्ये. आता हे जागेवरती हे त्यांनी घेतलं नसतं, हे सगळ्या फळं त्यांनी घेतले नसते.
नाही नाही, ते घेतच नाही.
त्याच्या वरचं एक नंबर जे आहे हे एकशे पस्तीस रुपये गेलेले आहे. ही जी साईज आहे ही एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस.
हो हो, एकशे पस्तीस. आता हे याच्यामध्ये कसं, हे उन्नीस वीस मध्ये एखादं घेतात, एखादा बाजूला काढतात घरी पण जागेवर.
हा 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 हे एकशे पस्तीस रुपये.
हो.
त्याच्यानंतर हे एक नंबर जे आहे हे एकशे साठ रुपये गेलेले. आता त्या जागेवर जर हे बघितलं तर हे काढून टाकलं असतं त्याने.
हा, हे काढतात, हे हे पण नाही चालत.
हा, हे काटा टोचल्यावर ते हे पण काढून टाकतात.
हा हा, नाही चालत नाही पण.
ठीक आहे, कंटिन्यू या ठिकाणी येत आहे आणि असे असंख्य शेतकरी आहेत की जे कंटिन्यू गेल्या तीन वर्षापासून जेव्हापासून आपलं मार्केट चालू झालेलं आहे तेव्हापासून कंटिन्यू. आज आवक तुम्हाला असं वाटलं की आवक जास्त, सकाळी तुम्हाला असं मनात धाकधूक होती का की आवक जास्त आहे, रेट थोडा कमी?
आणि आम्ही ज्यावेळेस रात्री पावणे बारा वाजता इथं आलो त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आज आवक जास्त आहे, जास्त आवक असल्यामुळे असं रेट कमी भेटतात का काय असं आम्हाला समजा मागच्या वेळेस बी वाटलं पंधरा दिवसात, आज बी वाटलं, पण तसं काही कुठं काही असं वाटतं झालं नाही.
हा, रेट पण कमी. आज आवक जास्त, आज आवक जास्त असून सुद्धा रेटही चांगले आहेत, कारण गेल्या आठवड्यामध्ये इतर ठिकाणी जिथं माल जातो, जिथून तिकडे माल जातो त्या ठिकाणी पाऊस चालू होता.
चांगले आहे.
पण आता थोडंसं पावसाचं प्रमाण कमी जास्त झालेलं आहे आणि मालाला उठावही आहे. आज आपण जर बघितलं तर माल आवक जास्त असून जर रेट आपल्याला चांगले बघायला मिळेल. आता तुम्ही सकाळपासून लिलाव बघत असाल, हलक्या मालाचे पण जर आपण बघितलं तर गेल्या म्हणजे काल कालच्या परवाच्या तुलनेत किंवा गेल्या आठवड्याच्या तुलनेत जर बघितलं तर रेट आपल्याला नक्कीच या ठिकाणी चांगले दिसत आहेत.
बघतो. हा,
मी शेतकरी बांधवांना एकच सांगू इच्छितो की ज्याचा माल, ज्या शेतकऱ्यांचा माल थांबण्यासारखा आहे त्यांनी अगदी थांबलं पाहिजे. पण जर डांबऱ्या वाढत असेल, टिपक्या वाढत असेल तर पावसामुळे जर माल खराब होत असेल तर माल हा नक्कीच काढून घेतला पाहिजे.
आम
कारण जर पाऊस जर अचानक जर आला तर परत मग नंतर जे हातात मिळाले ते पण
नाही, आता आता ते कसं आहे, समजा आता अं, ज्याच्या त्याच्या मालाच्या कंडिशन नुसार ज्याच्या त्यांनी काम करावं, हा निर्णय घ्यावा, ज्याच्या त्याचा म्हणजे ज्याच्या त्याचा निर्णय त्यांनी घ्यावा, त्याच्या काम करावं.
निर्णय घ्यावा. बरोबर बरोबर.
कारण की आपण तर त्यांचा माल जाऊन बघून तो काही सांगू शकत हा.
हा नाही, तो शेवटी प्रत्येकाचा निर्णय आहे की त्याला शेवटी आता इतक्या वर्ष शेतकरी काम शेतामध्ये काम करतात त्यावेळेस त्यांना समजतं की आपला माल काढायला पाहिजे का थांबला पाहिजे. तो प्रत्येक जण तो त्याच्या त्याच्या प्रमाणात डिसिजन घेऊ शकतो. नक्कीच आज तुम्ही या ठिकाणी आलात आणि गेले तीन वर्ष झालं तुम्ही या कंटिन्यू आमच्यावरती विश्वास, K. D. Choudhari वरती विश्वास ठेवून तुम्ही आज या ठिकाणी येत आहे आणि असंख्य शेतकरी असे जॉईन होत आहेत. मी सर्व शेतकऱ्यांचं व्हिडिओच्या माध्यमातून जे शेतकरी जॉईन जॉईन झालेले आहेत आणि जे जॉईन होऊ पाहत आहेत त्यांना मी विनंती करतो की आपण मार्केटला आता जसं हे तीन वर्षापूर्वी मार्केटला आले, मार्केटला माल बघून गेले, रेट बघून गेले आणि जसं जॉईन झाले तर आज कंटिन्यू आज तिसरं वर्ष कंटिन्यू तुम्ही जागा पुण्या पुण्याला पण गेले नव्हते.
पुण्याचं पण मार्केट केलेलं आहे, पुण्याला पण टाकले, पुण्याला पण टाकले.
आता हे तुम्हाला जरा थोडंसं जवळ पडत असेल त्याच्यामुळे तुम्हाला इकडे खूप
आम्हाला इकडे जवळ पडतंय आणि असं म्हणजे असं जवळ वाटतं, असं जायला यायला असं काय वाटतं ते पुण्याला थोडं असं वेगळंच वाटतं जायला.
थोडंसं ट्रॅफिक मध्ये थोडंसं जरा वाटत असेल. ठीक आहे, नक्कीच धन्यवाद.